ट्रॅक्टरमधील डिझेल संपलं आणि ट्रॅक्टर जागेवर थांबला. सलीम नेहमीप्रमाणे जुगाड करून ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकत होता, मात्र यावेळी काळाला ते मान्य नव्हतं. डिझेलमुळे सलीमचा जीव गेला आणि या घटनेमुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली, कारण प्रत्येक शेतकरी अथवा कोणताही वाहन चालक याचा डिझेलसोबत संबंध येतो. डिझेल पोटात गेलं आणि सलीमचा मृत्यू झाला. जळगाव जिल्ह्यातून ही धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. डिझेल पोटात कसं गेलं आणि सलीमसोबत नेमकं काय झालं हेच आपल्याला जाणून घ्यायचं आजच्या या व्हिडिओमधून. मात्र तुम्ही वेगवान मराठीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण बातमीच्या खोलातली बातमी समजून घेण्यासाठी तुमचं सबस्क्राईब असणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे आणि तुम्ही पाहताय वेगवान मराठी. ही बातमी तुम्हाला तशी साधी वाटू शकते, पण तिची तीव्रता खूप मोठी आहे. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातला पिंपरी फतेपूरचा सलिम तडवी नावाचा एक चौतीस वर्षाचा तरुण, शेतात ट्रॅक्टर चालवून आपल्या कुटुंबाचा गाडा ओढणारा हा गडी, पण एका छोट्या चुकीनं या हसऱ्या खेळत्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गुरुवारी सलीम नेहमीप्रमाणे ट्रॅक्टर घेऊन कामावर गेला होता. दुपारच्या टायमाला ट्रॅक्टरमधील डिझेल संपलं. आता शेतात पुन्हा पंप शोधत बसण्यापेक्षा आपण जे नेहमी करतो ते जुगाड सलीमनं केलं. कॅनमधून नळीने तोंडातून डिझेल ओढून टाकीत टाकायचा त्याचा प्रयत्न सुरू झाला. सलीम नेहमीप्रमाणे हे करत होता, त्याचा तसा सरावही होता. मात्र तोंडाने जोरात दिलेल्या प्रेशरमुळे डिझेल वेगाने कॅनमध्ये बाहेर आलं. मात्र ते डिझेल सलीमच्या नाका तोंडातून पोटात गेलं. पण विषय तेथे संपला नाही, कारण डिझेल ओढल्यानंतर तोंडात थोडंफार जातं हे प्रत्येकाला माहीत आहे. सुरुवातीला सलीमलाही तेच वाटलं की थोडंसं गेलंय, पण काही वेळातच सलीमला अस्वस्थ वाटू लागलं. शरीरात विषबाधा व्हायला सुरुवात झाली होती, पण सलीमने अनेक वेळा असं डिझेल तोंडातून काढून ओढलेलं आहे, त्यामुळं त्याला वाटलं काही होऊ शकत नाही. मात्र सलीमची प्रकृती बिघडत चालली होती. त्याला जवळच्या प्राथमिक रुग्णालयात उपचार करून तातडीनं त्याला जळगावच्या शासकीय महाविद्यालयात भरती करण्यात आलं. डॉक्टर पोराचा जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. डिझेल पोटातून बाहेर काढण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू झाले, पण डिझेल पोटात गेल्यावर जे व्हायचं तेच झालं. अंतर्गत अवयवांना मोठी इजा झाली. डिझेल जास्त गेल्यामुळे शरीरात विषबाधा झाली. विषबाधा प्रचंड असल्यामुळे डॉक्टरांचे प्रयत्न अयशस्वी ठरले आणि चार दिवसाची मृत्यूची झुंज दिल्यानंतर सलीमनं रविवारी चार जानेवारीला मध्यरात्री शेवटचा श्वास घेतला. सलीम गेला, पण मागे काय ठेवून गेला? वृद्ध आई-वडील, पत्नी आणि दोन लहान मुलं.
तो घरातला एकटाच कमावता पोरगा होता. एका चुकीच्या सवयीमुळं आणि एका जुगाडामुळं एका कुटुंबाचं छत्र हरवलं आणि पोरं पोरकी झाली. पूर्ण गावात आता या घटनेमुळं हळहळ व्यक्त केली जाते. गावातील लोकांना डिझेल पोटात गेल्याने मृत्यू होऊ शकतो हे ऐकून विश्वास बसत नव्हता. मात्र हेच सत्य आहे, कारण डिझेल आपण ओढतो त्यावेळेस ते थोडंफार गेलं तर काही होत नाही, मात्र प्रेशरने जास्त डिझेल गेल्यामुळे सलीमचा मृत्यू झाला. ही बातमी सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही शेतात किंवा गाडीत डिझेल भरताना जी नळी तोंडाने ओढतात तर ते सावधान. शंभर दोनशे रुपयाचा हँडपंप मिळतो, तो वापरा. कारण प्रवास करताना अनेक वेळा चार चाकी कार किंवा ट्रान्सपोर्टचे वाहन चालवताना अचानक डिझेल संपत असतं आणि आपण जुगाड म्हणून नळीनं ते तोंडाने ओढतो आणि प्रेशर देतो आणि डिझेल आपल्या नाकातोंडात जातं. मात्र तुम्ही हे करून पाहिलंच असेल, मात्र इथून पुढं या बातमीतून आपण काळजी घ्या. मात्र कधी कधी अशा घटना घडतात ज्यामुळं डिझेल तोंडात जाऊन आपला मृत्यू होतो. सलिम तडवी याच्या कुटुंबाची झालेली वाताहत कुणाच्या वाट्याला येऊ नये हीच माफक अपेक्षा आहे. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास नातेवाईक मित्रांना शेअर करा. बातमी जर खोलातली जाऊन मिळवायची असेल तर वेगवान मराठीला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ कळण्यासाठी लाईक करा.